आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
एकतर परभणीमध्ये कुठल्याही प्रकारचं कुस्तीचं वातावरण नाही आणि त्यामध्ये मुलीनं स्वतःला त्या ठिकाणी कुस्तीमध्ये सिद्ध करून दाखविणं हे खरं तर आपल्या परभणीकरांसाठी सगळ्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे आणि त्याचा आपल्याला रास्त अभिमान आहे. आणि येत्या काळामध्ये सुद्धा तिने जी काय भावना व्यक्त केलेली आहे की मला कुस्तीमध्ये करिअर करायचं आहे, मी तुम्हाला खात्रीनं सांगतो की आजवर जरी तुम्हाला महिला कुस्तीपटू जरी परभणीमध्ये बघायला नाही भेटली तरी ज्यावेळेस ही साक्षी_काळे ही ज्यावेळेस स्वतःचं नाव रोशन करेन, महाराष्ट्राचं नाव त्या ठिकाणी परभणीचं नाव रोशन करेन, एक दिवस तिच्या हातून तिचं मला स्किल, तिची जिद्द, तिची मेहनत ह्या सगळ्या गोष्टी बघितल्या तर असं वाटतंय की एक दिवस ती भारताचं सुद्धा नाव त्या ठिकाणी रोशन करणार आहे. आणि त्यावेळेस आपण जी खंत व्यक्त करतो की परभणीमध्ये मुली कुस्तीकडे नाही, तर कदाचित तिची प्रेरणा घेऊन शनी तुम्हाला येत्या काळामध्ये खूप मुली कुस्तीमध्ये आल्याचं आपल्याला बघायला मिळेल. आणि त्या सगळ्या कामासाठी, तिच्या जिद्दीसाठी, तिच्या प्रयत्नासाठी, तिचं जे स्वप्न आहे की भविष्यामध्ये देशाचं नाव रोशन करायचं, ह्या सगळ्या कार्यासाठी एक परभणीकर म्हणून तिला माझ्या मनपूर्वक शुभेच्छा आहेत.
भाई,
पालकांना काय आवाहन कराल?
पालकांना पण माझी कळकळीची विनंती आहे की आज जसं ॲडव्होकेट लक्ष्मण काळे यांनी मुलीच्या इच्छेनुसार तिला क्षेत्र निवडू दिलं आणि तिच्यामध्ये तिचं त्या ठिकाणी मार्गक्रम चालू आहे, प्रत्येक पालकाने आपल्या मुलींचं, मुलगी असेल मुलगा असेल, तिच्या आवडीनुसार त्या ठिकाणी ओळखून त्याला प्रोत्साहन करणं ही काळाची गरज आहे. त्या लेकराच्या आवडीप्रमाणे जर करू दिलं तर त्याला यश सहज मिळणं त्या ठिकाणी जास्त प्रमाणामध्ये शक्य आहे.
शेवटचा प्रश्न भाई, देशाचा, भारताचा, आपल्या आपल्या समाजाचा दीपस्तंभ या मुली आहेत.
एकदम करेक्ट आहे. सगळ्या सगळ्या महापुरुषांनी जे काय आपल्या व्यथा मांडलेल्या आहेत, महापुरुषांचे तत्त्वज्ञान मांडलेलं आहे, या सगळ्या तत्त्वज्ञानामध्ये सुद्धा त्यांनी मुली जे आहेत, महिला असेल, यांनाच प्रोत्साहित केलेले, त्यांनाच केंद्रस्थानी मानलेले आहे. आणि त्या ज्या त्यांचे एक मुळामध्ये त्यांच्यामध्ये जी असते जिद्द असते किंवा प्रामाणिकपणा असतं, हे महिलांमध्ये जास्त प्रमाणात असतं. त्याच्यामुळं आपल्याला ह्या ज्या गोष्टी करून घ्यायच्यात की आपल्याला आवडीप्रमाणे देश निर्माण करायचा, समाज निर्माण करायचा आहे, त्यांना जर पुढे केलं आपण तर ते पटकन आपल्याला साध्य होऊ शकतं, अशी भावना आहे त्या पाठ सामाजिक महापुरुषांची किंवा सामाजिक चळवळीची.
Thank you भाई. सांगा,
अ, साक्षीबद्दल जर सांगायचं झालं तर साक्षी खूप लहानपणापासून खेळायला लागलेली आहे. मी सगळ्या पालकांना आणि अ, स- जनतेला मी एकच आवाहन करेल की आपल्या मुलीला मुलाप्रमाणेच तुम्ही अ, वागणूक द्या आणि मुलींना देखील मैदानी स्पर्धा ज्या काय असतात, मैदानी खेळ आहेत, त्या मैदानी खेळामध्ये तुम्ही त्या ठिकाणी उतरवण्याचा प्रयत्न करा.
पालकांचं खूप महत्त्व असतं सर आपल्या मुलींच्या पाल्यांच्या बाबतीत पुढे घडवणं, काय सांगाल?
अगदी बरोबर आहे. पालकांचा देखील सगळ्यात मोठा रोल त्याच्यामध्ये आहे मुलं घडवण्यामध्ये. मुलगा आणि मुलगी असा भेदभाव न करता मुलींना देखील मुलाबरोबर अ, त्या ठिकाणी वागणूक मिळाले पाहिजेत. खेळ असेल, शिक्षण असेल, प्रत्येक क्षेत्रामध्ये मुलीला देखील सारखी वागणूक आपण अ, दिली पाहिजेत.
आणि खेळाबद्दल तर आपण आवर्जून मुलींना आधी प्राधान्य त्या ठिकाणी दिलं पाहिजे, कारण समाजामध्ये वावरताना मुलींना येणाऱ्या ज्या काही अडचणी आहेत ह्या पालकच त्या ठिकाणी दूर करू शकतात.
कुस्तीतील स्पर्धेतील आव्हाने कसे आहेत मुलींसाठी सर तुमच्या दृष्टिकोनातून?
प्रचंड आव्हान आहेत याच्यामध्ये. जर सांगायचं झालं तर वजन कमी करण्यासाठी किंवा खेळताना वजन मेंटेन करण्यासाठी कुस्तीपटूंना, महिला कुस्तीपटूंना कसं तारेवरची कसरत करावं लागते हे मी माझ्या मुलीकडून खूप जवळून पाहिलेलं आहे.
बरं. हं.
आणि जवळपास म्हणजे दोन दोन दिवस असं उपाशी राहून त्यांना वजन मेंटेन करावं लागतं आणि त्यामध्ये स्पर्धा करताना ताकद आणि बुद्धी ह्या दोन्ही गोष्टी त्या ठिकाणी त्यांना मेंटेन करून काम करावं लागतं.
ठीक आहे. पुढे भविष्यामध्ये सर तिचे या क्षेत्रामध्ये करिअर करण्याचं आहे असं तिने सांगितले, तुम्ही काय सांगाल?
अगदी बरोबर आहे. मी तिने जी काही तिची इच्छा व्यक्त करून दाखवली की ती याच क्षेत्रामध्ये एन एस कोच करून मराठवाड्यामधील मुलींना त्या ठिकाणी योग्य पद्धतीने न्याय देण्याचा आणि त्यांना कुस्ती प्रशिक्षक म्हणून त्या तिला जे काय व्हायचं आहे तिची इच्छा नक्कीच या ठिकाणी मी प्रयत्न करण्याचा पूर्ण करण्याचा प्रयत्न करेल आणि तिला देखील तिच्या इच्छेनुसार मी एन एस कोचसाठी प्रोत्साहित करेल.
हं, हं. धन्यवाद. एक सेकंड, एक सेकंड चेक करू. आहे. स्टार्ट.
राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धेमध्ये मला तीन सिल्वर आणि आता नुकताच झालेल्या राज्यस्तरीय अजिंक्यपद महिला स्पर्धे मला एक गोल्ड मेडल मिळालेलं आहे. खूप चांगलं वाटतं आहे. जी मेहनत घेतली होती तिचं यश मला मिळालेलं आहे. माझ्या वडिलांची मेहनत, माझ्या कोचेसची मेहनत, वस्ताद, टीचर्स सगळ्यांची मेहनत.
मेहनत आहे.
हां.
पुढे आता कशी स्पर्धा आहे या निमित्ताने राष्ट्रीय वगैरे?
आता पुढील दोन महिन्यात, येणाऱ्या दोन महिन्यात अंडर फिफ्टीन नॅशनल ट्रायलच्या स्पर्धा होतील, त्यासाठी पण तयारी सुरू आहे माझी.
भविष्यात काय तयारी आहे? या क्षेत्रातच करिअर करायचं?
हां, कुस्तीमध्येच करिअर करायचं आहे आणि मी मला वाटतं की मी एन आय एस कुस्ती कोच झालं पाहिजे आणि मराठवाड्यातल्या मुलींसाठी मी एक कुस्ती अकॅडमी उघडली पाहिजे, कारण आम मराठवाड्यामध्ये फार तर मुली कुस्ती करत नाहीत, तर त्यांच्यासाठी मी एक कुस्तीची तालीम उघडू अशी माझी इच्छा आहे.
बरं. हं. I icon कोण आहे तुझं या क्षेत्रात?
माझा आयकॉन विनेश फोगाट.
अच्छा, स्वप्न काय?
माझं स्वप्न ऑलिम्पिकसाठी मी प्रयत्न करेल आणि माझ्या देशाचं नाव मी ऑलिम्पिकमध्ये हे करेल.
अच्छा. मुलींना काय सांगशील या क्षेत्रामध्ये संधी कशी आहे, काय आहे, काय आव्हान काय काय?
मी मुलींना पण सांगेन आणि त्यांच्या पालकांना पण सांगेल की त्यांनी आपल्या मुलीला एका मैदानी खेळात टाकावं, जेणेकरून त्यांचा धाडस, त्यांची त्यांना आत्मविश्वास येईल व समाजात कसं वावरायचं हे सुद्धा त्यांना यातून घ समजेल.
बरं. ओके.